दुसऱ्या वर्षी माझा भाऊ संग्राम याची बदली मुंबईत झाली. त्याचा मुंबईत नवीन संसार सुरू होणार होता. तरी पण त्यानं त्याची पत्नी सीमा हिला विचारून आणि दोघांनी मिळून ठरवून मला त्याच्या घरात ठेवून घेण्याचा निर्णय घेतला. खरं तर त्याचा नवीन संसार सुरू झालेला. अशा वेळी मला ठेवून घ्यायचा हा निर्णय म्हणजे संग्राम व सीमा दोघांच्याही मनाची अवस्था अवघड झाली असणार. पण बहिणीच्या मायेपोटी आणि मानसीच्या भविष्यासाठी त्यानं हा निर्णय घेतला. मी तिथं राहायला गेले. तिथूनच मानसीच्या शाळेत जाऊ लागले. त्या काळात त्याचा मला खूप आधार झाला. संग्रामचं सुरुवातीपासूनचं सहकार्य करणं माझ्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मला बळ देत गेलं. संग्राम मानसीला खूप जीव लावायचा. सीमा पण मानसीची काळजी घ्यायची. मी मानसीचा काय अभ्यास घेते आहे, भाषा शिक्षण कुठपर्यंत आलंय हे संग्राम मला नेहमी विचारायचा. मी मानसीचा शब्दकोड्यांचा अभ्यास घेताना पाहून तो मला त्याच्या ऑफिसमधून कॉम्प्युटरवर ते कोडं प्रिंट करून आणायचा. पण त्याच्या घरी राहून प्रवासाचा त्रास मात्र फारच वाढला. संग्रामचं घर होतं गोरेगावला दिंडोशीमध्ये. त्यामुळे गोरेगावहून मुंबई सेंट्रलला बसने जायचं म्हटलं तर दोन तासाचा वेळ लागत होता. लोकलने पाऊण तास लागायचा. पण त्यासाठी दिंडोशी ते स्टेशन रिक्षाने वीस मिनिटाचा प्रवास करावा लागायचा. त्यानंतर लोकलने मुंबई सेंट्रल गाठायची. आठ वाजून बारा मिनिटांची लोकल होती. घरातून सकाळी लवकरात लवकर उरकून साडेसात वाजता निघावं लागायचं, तरच आठ वाजून बारा मिनिटांनी सुटणारी लोकल सापडायची. तेही मानसीला कडेवर घेऊन चढावं लागायचं. हातात आम्हा दोघींचे डबे असायचे, अभ्यासाच्या वह्या, सामानाची बॅग एका खांद्याला. मुंबई सेंट्रलला पोचल्यावर त्या स्टेशन पासून आगरीपाडामधील शाळेपर्यंत चालत जायचं. मानसीला कडेवर घेऊन पळत सुटायचं. तिथून वीस मिनिटं लागायची. पावणे दहा वाजेपर्यंत शाळेत पोचायची. शाळा सुटल्यावर परत घरी जाताना चार वाजता मुंबई सेंट्रलच्या जवळच्या भागात बऱ्याच मिल असल्यामुळे व त्या मिलची दुपारची शिफ्ट चार वाजता संपत असल्यामुळे या कामगारांची मुंबई सेंट्रलला प्रचंड गर्दी असायची. पाय ठेवायला सुद्धा जागा नसायची. मग मी मानसीसह लोकलमध्ये चढणं अशक्य गोष्ट होती.
शाळेतीलच दोन विद्यार्थ्यांच्या आई माझ्या मैत्रिणी झाल्या होत्या. या मैत्रिणींसोबत शेअर टॅक्सीने मागच्या महालक्ष्मी स्टेशनला जायचं आणि तिथून सुटणाऱ्या चार वाजून चोवीस मिनिटांच्या लोकलमध्ये चढायचं. मानसी लोकलमध्ये झोपी जायची. गोरेगाव स्टेशनला ही लोकल साडेपाच वाजता पोचायची. स्टेशनवर उतरल्यावर मानसीला जागं करायचं, कारण जिने चढून पूल ओलांडून स्टेशनच्या बाहेर पडावं लागायचं आणि तिथून बस स्टॉपवर पोचावं लागायचं. बस स्टॉपवर पोचेपर्यंत बरेच लोक धावत जाऊन आधीच रांगेत उभे असायचे. मला मानसीमुळे उशीर व्हायचा. दिंडोशीला जाणाऱ्या तीन चार बस गेल्यावर पाचव्या बसला माझा नंबर लागायचा. सकाळी घरातून स्टेशनवर यायला चौदा रुपये रिक्षाला जायचे. परत लोकल टॅक्सीचा खर्च वेगळा, म्हणून मग मी गोरेगावच्या स्टेशनवरून दिंडोशीला घरी जाताना परत कुठले चौदा रुपये आणायचे, म्हणून मी बसने जायची. पण मग मानसी मला म्हणायची, आई रिक्षाने जाऊ. तिला पूर्ण वाक्य येत नव्हतं. आई रिक्षा चल असं म्हणायची. तेव्हा तिला खूप कमी पैसे हे शब्द शिकवले होते. म्हणून मग मी तिला सांगायची, रिक्षाला खूप पैसे लागतात, बसला कमी पैसे लागतात. आपल्या बाबांकडे कमी पैसे आहेत म्हणून आपण बसनी जायचं. ती रडायची, पण मग पर्स दाखवून कमी पैसे आहेत हे दाखवल्यावर गप्प बसायची, कारण रांगेत खूप वेळ उभं राहावं लागायचं. समोरून रिक्षावाले ये जा करायचे, त्यामुळे मानसी कंटाळलेली असायची. मलाही खूप वाटायचं रिक्षाने जावं, पण जिथं जमतं तिथं मन मारून काटकसर केल्याशिवाय पर्याय नव्हता. मानसी तेव्हा चार वर्षाची होती, पण मी तिला ह्या गोष्टी तिच्या वयाचा विचार न करता सांगायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी ती म्हणणारच, आई रिक्षा चल. परत मी तिला तेच सांगायचे. नंतर नंतर तीच म्हणू लागली, आई रिक्षा नक, बाप्पा बच्चे कमी. असं ती म्हणायला लागली की माझे डोळे पाण्यानं भरायचे. माझं बाळ कसं समजावून घेऊ लागलंय. संग्रामच्या घरी पोचायला मला पावणे सात वाजायचे. सकाळी साडेसहा वाजता घर सोडलेलं असायचं. मानसी दिवसभराच्या चार वाहनातून प्रवास व शाळा यामुळे दमून जायची. चार वर्षाचं वय तिचं, त्यामुळे ती घरी आली की झोपायची. ते सकाळी सहाला उठायची. म्हणून मग फक्त शनिवारी रविवारी दोनच दिवस तिचा अभ्यास भाषा शिकवायला वेळ मिळायचा.
मुंबईत लांब राहायला असलं की जाण्या येण्यात माणूस दमून जातो, तशात हवामान दमट, अंगातून घाम निघून अंगातलं पाणी कमी व्हायचं, अशक्तपणा वाटायचा. संग्रामच्या घरापासून ते शाळेपर्यंत होणारी माझी दमछाक माझी मलाच पाहावेना. तिथं राहणं सोयीचं आणि सुरक्षित होतं, पण रोजच्या दिवसाला असं पळणं कठीण वाटू लागल्यामुळे तिसऱ्या वर्षी पुन्हा आहे त्या चाळीतलंच खोलीत राहण्याचा मी निर्णय घेतला. संग्रामची ही बदली कोल्हापूरला झाली. संग्रामच्या मनाची किती घालमेल झाली असेल, भावजय सीमाला सुद्धा काय वाटलं असेल असं वाटून किती दिवस मी अस्वस्थ होते. मानसीच्या शिक्षणातून तिची भाषा विकसित होत होती. या वर्गात आता चित्रांवर खूप भर होता. चित्रांवरून भाषा वाढविण्याचा प्रकार इथं खूप होता. त्याला चित्रवर्णन म्हणतात. छोटंसं चित्र घेऊन उदाहरणार्थ डोंगर, सूर्य, नदी, झाडं या सूर्योदयाच्या चित्रातून शब्दांचं विश्लेषण करून वाक्यरचना वाढवत त्यात चालू वर्तमानाची क्रियापदं घालून त्यांच्याशी संभाषण करीत राहणं ही प्रक्रिया सुरू होती. रेल्वे स्टेशनचं चित्र, जत्रेचं चित्र, बागेचं चित्र, बस स्टँडचं चित्र, मार्केटचं चित्र, भाजी मंडईचं चित्र अशा वेगवेगळ्या ठिकाणांची मोठमोठी चित्र होती. मग मी अशा वेळी सकाळच्या आठ ते दहा या वेळेत या चित्रावरून वर्णन करून मानसीकडून खूप अभ्यास करून घ्यायची. मी जेव्हा पुढच्या वर्गात ऑब्झर्वेशनला बसायची तेव्हा सगळं ताईंना विचारून घ्यायचं. भाषा आणखीन कशा पद्धतीनेच वाढवायची त्याचे वेगवेगळे प्रकार, पद्धती जाणून आणि शिकून घ्यायचे. मी ठरवलं होतं आपण जरा सुद्धा थांबायचं नाही, स्वस्थ बसायचंच नाही. एवढं दुसरं वर्ष पूर्ण झालं की पटकन सोलापूर गाठायचं. त्यामुळे ह्या वर्षात जितकी मानसीची भाषा वाढवता येईल तितकी वाढवायची. मानसीच्या बाबांना ट्रान्सपोर्टच्या धंद्याचा, निखिलच्या संगोपनाचा मेळ लावता लावता खूप त्रास व्हायला लागला. म्हणून मी अधाशासारखं जितकं शिकता येईल, जितकं बघता येईल तेवढं सगळं शिकत होते. मानसी दुसऱ्या वर्गात शिकत असताना पुढच्या वर्गातील शिक्षिका संध्याताई, सुलभाताई, शोभाताई, भक्तीताई या सर्व शिक्षकांची मा शिक्षकांशी माझा सतत संपर्क असायचा. संध्याताई मुख्याध्यापिका होत्या. या शाळेत सर्वात जवळीक संध्याताईंशी होती आणि जणू काही ते माझं दैवत म्हटलं तरी चालेल.
संध्याताई शिस्तीच्या बाबतीत कडक होत्या, प्रसंगी समजून घ्यायच्या. मला त्या तर परमेश्वरच वाटायच्या. त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे. यापैकी शोभाताई नाखरे या उत्तम लेखन करायच्या. त्यांचे लेख लोकसत्तासारख्या दैनिकातून प्रकाशित व्हायचे. मुळात त्या शिक्षिका नव्हत्या, तर माझ्यासारख्या पालक होत्या. त्यांचा स्वतःचा मुलगा असाच मानसीसारखा होता. त्याही या शाळेत पालक म्हणून आलेल्या. मेनिना मेनिजायटिसच्या तापामुळं त्याला असा बहिरेपणा आला होता. या शाळेत तीस चाळीस टक्के विद्यार्थी मेनिजायटिसच्या तापामुळे आलेल्या व्यंगामुळे इथं आले होते. शोभाताईंच्या मुलाचा त्यांच्या वयाच्या नवव्या दहाव्या वर्षी पुन्हा अशा तापाच्या झटक्यामुळे दुर्दैवाने अंत झाला. शोभाताईंचंही आमच्यासारखं असं नात्यातलं लग्न झाल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला होता. आपला मुलगा वारल्यानंतर त्यांनी त्या शाळेत शिक्षिका म्हणून काम करणं आणि अशा मुलांना घडवणं हे जीवन ध्येय ठरवून घेतलं होतं. मुळातच शाळेच्या डायरेक्टर कुंदाताई इतक्या काळजीनं शिक्षिका निवडायच्या, त्यासाठी इतके निकष लावायच्या की या व्यंग असलेल्या मुलांसाठी जीव तोडून शिकवणारी, मनापासून काम करणारी शिक्षिकाच त्या शाळेत घेत होत्या. कुणालाही उगीच नोकरी लावायची, काम द्यायचं म्हणून शिक्षिका नेमल्या नव्हत्या. कुंदाताईंचं असं प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लक्ष होतं. त्या दररोज प्रत्येक वर्गासमोरून फेऱ्या मारायच्या. प्रत्येक वर्ग आकाशवाणीच्या स्टुडिओसारखा, भिंतींना छिद्र असलेला व बाहेरचा आवाज आत येऊ नये म्हणून दार कायम बंद असायचं. परंतु या दारांना त्यांनी आत काय चाललं आहे हे पाहण्यासाठी एका मोठ्या चौकोनी काचा लावून घेतल्या होत्या. त्यातून आत शिकवल्या जाणाऱ्या वर्गाकडे लक्ष त्या द्यायच्या. प्रत्येक वर्गाच्या दरवाजावर अशी मोठी काच होती की की जाता येता सतत राऊंड मारताना प्रत्येक वर्गासमोर थांबून त्या लक्ष द्यायच्या, पाहायच्या. टीचर ट्रेनिंगच्या टीचरच्या ऑब्झर्वेशनमधून लिहिलेल्या त्यांच्या वह्या वाचून कुंदाताईंना प्रत्येक वर्गात काय चाललं आहे ते कळायचं. सकाळचे दहा ते संध्याकाळी चार पर्यंत शिकवलेल्या वर्गातील ऑब्झर्वेशनच्या वह्या जाताना कुंदाताईंच्या टेबलवर जमाच कराव्या लागायच्या. त्यामुळे त्या प्रत्येक वर्गातील शिक्षिकेच्या ऑब्झर्वेशन वह्या तपासून डिटेलमध्ये त्यांना कळायचं की प्रत्येक शिक्षिकेनं काय काय काम केलं आहे, दिवसभरामध्ये काय शिकवलं आहे. संध्याताई, सुलभाताई आणि शोभाताई या तीनही शिक्षिका वरच्या वेगवेगळ्या वर्गातील शिक्षिका होत्या. त्यांच्या वर्गात जाऊन मी त्यांचं ऑब्झर्वेशन करीत बसायची. अडलं नडलं की त्यांना विचारून घ्यायची. त्यांच्याकडून मिळालेली माहिती, त्यांच्या वर्गातलं साहित्य घेऊन मी पुन्हा सकाळच्या आठ ते दहा या वेळेत मानसीला शिकवत बसायची. त्यावेळी ती ज्या दुसऱ्या वर्गात शिकत होती त्याही पेक्षा वरच्या वर्गातील वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यास प्रचंड वेगाने मी तिच्याकडून करून घेत होते. सर्व प्रकारची चित्रवर्णनं सकाळच्या वेळीच पूर्ण व्हायची. शिवाय तिच्या वर्गात तिच्या शिक्षिका जे शिकवायच्या त्याचीही रिव्हिजन मी करून घ्यायची.